तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील यावल तालुक्यातील शेतीपीक नुकसानीबाबत शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी या मागणीसाठी स्थानिक नेते, शेतकरी प्रतिनिधी, संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिकांनी एकत्रितरित्या निवेदन देत पाठिंबा दर्शविला आहे. स्थानिक स्तरावर प्रभावी मानले जाणारे अनेक लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. याप्रसंगी यावल तालुका काँग्रेस अध्यक्ष शेखर सोपान पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तालुका अध्यक्ष मुकेश येवले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तालुका अध्यक्ष शरद कोळी, काँग्रेसचे माजी आमदार रमेशदादा चौधरी, राष्ट्रवादीचे अतुल पाटील, गोपाळ चौधरी, कडू पाटील, गिरीश देशमुख, पुंजाजी बोदडे आदींसह महाविकास आघाडीचे मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मागण्यांना व्यापक लोकसमर्थन लाभले असल्याचे यावरून स्पष्टपणे दिसून आले. शासनाने यावर गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांना तातडीने मदत जाहीर करावी अशी सर्वांची मागणी आहे. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.